वाशिम येथे मनसेच्या वतीने अमित ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णालयात फळ वाटप. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मनसे कामगार सेनेचे कार्यकारिणी सदस्य ओमप्रकाश फड यांच्या नेतृत्वात मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किरसे, शहर अध्यक्ष रविभाऊ वानखेडे, मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांच्या उपस्थितीमध्ये शासकीय रुग्णालयात जाऊन रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करून अमित ठाकरे यांच्या भावी आयुष्याबद्दल प्रार्थना करण्यात आली. यावेळी मनसे वाहतूक सेना जिल्हा संघटक गजानन काढणे, चिटणीस शुभम चिपडे, सहचिटणीस देवीदास जैताडे, महाराष्ट्र सैनिक अशोक इंगळे, हनुमान घोडे, फकीरा कर्डिले, शेख उमेर, गुणाजी धोंगडे, समाधान विभूते, महादेव बिटोडे, प्रमोद मेडे, गोविंदा अवगण, जुम्मा बिन्नीवेले यांच्यासह मनसेचे व वाहतूक सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे युवा हृदय सम्राट अमितजी ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त वाशिम शासकीय रुग्णालय येथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त फळफ्रूट वाटून तसेच विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करून अमितजी ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने, वाशिमच्या वतीने करण्यात आला. माझे मनसेचे सर्व पदाधिकारी व मनसेची टीम यांच्या माध्यमातून सामूहिकरित्या आज फळफ्रूट वाटप करण्यात आला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, सम्मान बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
ए, पकडा उभे राहा.
माझा.